माझी लेक लग्नाच्या पंक्तीतला मसाले भात करत असते, पण आज एक गंमत सांगते की तिला माझ्या हातचा मसाले भात जास्त आवडतो. तिला बाकी काही नाही, वरण भात आणि मसाले भात खायला दिला तर खुश असते. तुम्हाला पंक्तीतला मसाले भात आवडतो का आईच्या हातचा, तर कमेंट करून नक्की कळवा. नमस्ते, मी कल्पना. आपल्या ह्या नवीन स्वयंपाकघरामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आणि मनापासून शुभेच्छा. सुनेच्या सहकार्य आणि पाठिंब्यामुळे मी वयाच्या 65व्या वर्षी हे चॅनल चालू केलं आहे. तर या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असंच आमच्या पाठीशी राहू द्या. लग्नाच्या पंक्तीतला मसाले भात, पण तिला माझ्याच हातचा मसाले भात आवडतो, तर आज आपण मसाले भाताची रेसिपी दाखवणार आहे आणि ती माझ्या पद्धतीने. तिला खूप आवडतो हा मसाले भात. तर तेल गरम झालं आहे, आपण टाकणार आहे पहिली मोहरी, नंतर टाकणार आहे जिरे. आता ही मोहरी तडतडून झाली, आपण टाकणार आहे कढीपत्ता. कढीपत्ता झाल्यावर आपण हे तमालपत्र टाकतो आहे. खडा मसाला घेतला, दालचिनी, लवंग आणि मिरी हा जाणार. आणि त्यात आता हा उभा चिरलेला कांदा, हा कांदा आपण एकसारखा परतून घेणार आहे. आता आपला हा तांबूस रंगावर कांदा परतून झालेला आहे. आता ह्याच्यात टाकणार आहे आपण आलं लसूण पेस्ट, कारण आलं लसूण आधी करपतं ना, मग असा कांदा परतत आले की आलं लसूण टाकायचा, तेही चांगलं परतून घ्यायचं आलं लसूण. आता हे आलं लसूण पण छान परतून झालेलं आहे. त्यात आपण टाकणार आहे आता हिंग. हिंग शेवटी टाकतो आपण, आता ते करपतं. त्याच्यानंतर हे धनेपूड आहे, जिरेपूड. आता आपण ही मिरची वाटून घेतलेली आहे. तुम्हाला लाल तिखट चालतं तर लाल टाका, पण ही हिरव्या मिरचीचा पण छान लागतो. हे पुन्हा सगळं परतून घ्यायचं आपल्याला. आता हे टाकणार आहे आपण हळद, शेवटी हळद टाकतोय. आणि हा घरी बनवलेला आहे गोडा मसाला आहे, चवीनुसार थोडासा लाल तिखट. आता आपण हा मसाला आहे, कोण भाज्या टाकतं पण नाही, आधी हा तांदूळ ह्याच्यामध्ये चांगला परतून घेणार आहे आपण. पाव किलो तांदूळ हा स्वच्छ धुवून घेतला होता इथं. आणि सुरती कोलम आहे, सुरती कोलम तांदूळ घेतला ना की हा परतून घ्यायचा असतो, त्याचा भात छान होतो. आता हे सगळे मसाले आणि ते एक आपले परतून झालेले आहेत. तो मसाला पूर्ण तांदळाला लागला, त्याचा इतका खमंग सुवास सुटला आहे, बापरे, खूप छान सुवास सुटला आहे तो. हा नेहमी तांदूळ छान परतायचा, परतला की भात चांगला होतो. पाणी टाकायची घाई नाही करायची. आता हा तांदूळ चांगला परतून झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता भाज्या टाकणार आहे. भाज्या शेवटी टाकायच्या असतात. ह्याच्यात घेतला आहे मी मटार, नंतर गाजर आहे आणि फ्लावर आणि एक बटाटा घेतलेला आहे. सगळ्या भाज्या परतून घ्यायच्यात आपल्याला तांदळाबरोबर. आता ह्या भाज्या तांदूळ एकसारखं परतून झालेलं आहे. आता ह्याच्यात आपण घालणार आहे वाटीभर तूप घालणार आहे. तुपाने खूप छान होतो भात. हे तुम्हाला तूप नसेल आवडत तर नाही घातलं तरी चालतं, पण शक्यतो मसाले भाताला तूप लागतं आणि चव चांगली येते.
आता शेवटी टाकणार आहे आपण टमॅटो आणि काजू, थोडीशी कोथिंबीर. आता आपण याच्यात पाणी टाकणार आहे. तुम्हाला पाण्याचा अंदाज सांगते. काय खमंग सुवास सुटला ह्या भाताचा. प्रमाण कसं घ्यायचं ते सांगते. नेहमी आपलं असं हे कोणतंही आपण उलटणं घ्या, हे असं 4 बोटं वर आलं पाहिजे पाणी. आणि सगळ्यात शेवटी आपण टाकणार आहे मीठ, कारण त्याचं प्रमाण कळण्यासाठी मीठ आपण शेवटी टाकलेलं आहे. आणि थोडी चवीपुरती साखर. आता झाकण लावून 2 शिट्टे आपण काढून घेऊ. इतका घमघमाट सुटलेला आहे भाताचा. तर हा भात झाला की नाही आपण बघूया. बापरे, <laughs> कलर पण किती छान आलेला आहे. आता ह्याला आपण एकसारखा मिक्स करून घेऊया. कुठं लागला नाही काही नाही, सगळं आता हे आपण मिक्स करून घेऊया. करपला नाही, थोडंसुद्धा लागला नाही आहे खाली, चिकट पण नाही झाला. तुम्हाला जे प्रमाण सांगितले भात करतानाचं ते प्रमाण वापरलं की भात छान सुटसुटीत असा मोकळा. आता हा आपला मसाले भात झालेला आहे. तो कशाबरोबर खायचा तुम्ही काकडी कोशिंबीरची कोशिंबीर करा किंवा लोणचं घ्या, पापड घ्या किंवा ह्याच्याबरोबर लिंबाची फोड, ह्याच्याबरोबर हा मसाले भात खूप छान लागतो. आणि मठ्ठा असेल तर काय बात आहे. तुम्हाला जर हा मसाले भात आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि पुन्हा भेटूया अशा नवीन पदार्थाबरोबर. तोपर्यंत मन करा रे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण.